जय शिवराय मित्रांनो, मागील व्हिडिओमध्ये आपण थोडक्यामध्ये बघितलं की महाराजांनी राजापूरची जी वखार होती ती कशा पद्धतीने लुटवली आणि इंग्रजांना कशा पद्धतीने कैद केले. आणि ह्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की सूर्यराव कशा पद्धतीने फक्त एका पत्रामुळे महाराजांच्या विरुद्ध जातात आणि विरुद्ध गेल्यामुळे त्यांना काय परिणाम हा भोगायला लागतो ना, हे आपण थोडक्यात या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर चला मित्रांनो सुरू करूया. मित्रांनो, जेव्हा महाराज हे कोकणात येतात तर त्यावेळेसचा टाइम होता तो म्हणजे सोळाशे साठचा सुरुवातीचा, आणि त्यावेळेस महाराजांची ती कोकणातली मोहीम होती ती चालू होती. आणि जवळपास सोळाशे साठच्या अखेरीस आदिलशाहीचं सूर्यरावाला एक खणखणीत पत्र येतं आणि त्यामुळं सूर्यराव घाबरतो आणि सूर्यराव हा परत आदिलशाहीकडे वळतो. आपल्या सर्वांना माहित आहे की महाराज जेव्हा काही सैन्य घेऊन हे राजापूरला गेलेले होते तर त्यावेळेस संगमेश्वरी तानाजी मालुसरे आणि त्यांच्यासोबत काही सैन्य हे ठेवलेले होते. आणि त्याच संगमेश्वरी सूर्यरावाने आपल्यासोबत काही सैन्य घेऊन जेथे तानाजी मालुसरे होते, पिलाजी होते, यांच्यावरती अचानक रात्री हल्ला चढवला आणि तानाजी मालुसरे व जे मावळे होते ते सुद्धा बेसावध नव्हते आणि ते लगेच तयारीला लागले. आणि सूर्यरावाच्या सैन्यासोबत तानाजी मालुसरांचं सैन्य आहे ते दोन दोन हाती करायला लागलं. आणि सूर्यरावाचे जे सैन्य होतं त्यांचे जे काही तुकड्या होत्या त्यातील काही तुकडी ती तानाजी मालुसरे व त्यांच्या सैन्यावरती चालून आलेली होती आणि काही तुकडी ती म्हणजे पिलाजीराव आणि त्यांच्या सैन्यावरती चालून आलेली होती. तानाजी मालुसरे हे खूप प्रखरपणे त्यांना विरोध करत होते, त्याच पद्धतीने पिलाजी सुद्धा त्यांना प्रखरपणे विरोध हे करत होते. परंतु पिलाजी रावांची जी बाजू आहे ती थोडीशी कमकुवत पडत होती आणि तानाजी मालुसरेंची जी बाजू आहे ती वरचढ होत होती. आणि मित्रांनो, हा सर्व रणसंग्राम चालू असताना पिलाजी रावांना वाटलं की आता आपलं काही खरं नाही आणि म्हणून ते मैदान सोडून पळत सुटले. आणि हे पाहिलं तानाजी रावांनी आणि तानाजी मालुसरे हे लगेच पिलाजींच्या पाठीमागे धावत सुटले. आणि जेव्हा ते धावतात त्यांना पकडता आणि जेव्हा परत आणता तर असं सांगितलं जातं की पिलाजींना दगडाला बांधून सुद्धा ठेवलं जातं जेणेकरून पिलाजी हे परत पळू नये म्हणून. आणि परत जे मावळे आहे त्यांचा जो सूर्यरावावरती प्रखरपणे विरोध हा चालू झाला आणि सूर्यरावाचे जे सैन्य आहे त्यांना परत पराभूत करून त्यांना वापस जाण्यासाठी भाग पाडलं. हा सर्व प्रसंग कळतो ते म्हणजे महाराजांना. काही काळानंतर महाराज येतात ते म्हणजे संगमेश्वर ठिकाणी तानाजी मालुसरे आणि पिलाजी या सर्वांना ते भेट देतात. आणि त्यावेळेस या गोष्ट ही सुद्धा झालेली होती की ज्या वेळेस महाराजांनी सूर्यरावासोबत तह केलेला होता तर त्यावेळेस त्यांचं ठरलं होतं की पाली या ठिकाणी जो जसवंतराव होता त्याच्यावरती जेव्हा आम्ही चालून जाऊ तर तेव्हा तुम्ही सुद्धा आम्हाला मदत करायची म्हणून. परंतु सूर्यरावाने तसं काही केलं नाही. सूर्यरावाने महाराजांना मदत ही केलीच नाही आणि महाराजांना ती सुद्धा गोष्ट ही समजलेली होती. महाराज जेव्हा संगमेश्वर ठिकाणी आले, तानाजी मालुसरे व मावळ्यांना भेटले, त्यांची महाराजांनी पाठ थोपडली. महाराजांना आता कळलं की सूर्यराव हे ऐकण्याच्या मनस्थितीत नाहीये म्हणून त्यांना सुद्धा अद्दल ही घडवलेलीच पाहिजे.
परंतु सूर्यराव जर का बघितलं तर एकदम थाटामाटात राहणारा माणूस आणि एकदम निर्धास्त झालेला माणूस होता. त्यांना असं वाटायचं की शिवाजीरावजी म्हणजे काय, ते आपलं काही करू शकणार नाही म्हणून ते स्वतः आपल्याला पत्र वगैरे पाठवताय. परंतु त्यांना महाराजांबद्दल ही संपूर्णपणे माहितीच नव्हतं आणि त्यामुळे सूर्यराव हे आपले जे सैन्य होतं ते सुद्धा कमी करतो, त्यांना सुट्टीवर ते सुद्धा पाठवून देतो. महाराज मग पंधरा हजार फौजेनिशी शृंगारपुरावरती चालून येतात आणि ही बातमी जेव्हा सूर्यरावाला समजते, सूर्यराव तेच आपल्या पूर्ण कुटुंबासहित पळ काढतो. त्याच्याशिवाय त्यांना काही पर्यायच नव्हता. आणि महाराज येतात ते म्हणजे शृंगारपुरे. शृंगारपुरे येऊन बघतात तर काय, सूर्यराव किंवा त्याचं कुटुंब कोणीही तिथं नाही, फक्त होता तो म्हणजे वाडा, थाटामाटात असलेलं सिंहासन. महाराज ह्या सर्व गोष्टी बघतात. तर अशा पद्धतीने मित्रांनो महाराजांना घाबरून हा सूर्यराव पळून गेलेला होता आणि परत शृंगारपूर हे स्वराज्यामध्ये दाखल झालेलं होतं. तर मित्रांनो ही छोटीशी माहिती होती ज्यामध्ये आपण बघितलं की महाराजांच्या धाकाने सूर्यराव हा कसा पळून गेला. याची जर कधी माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओ लाईक आणि चॅनल सबस्क्राईब नक्कीच करा आणि आपल्या मित्रमंडळींना सुद्धा व्हिडिओची लिंक नक्कीच पाठवा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय शिवराय.